नमस्कार, मी सागर सुधाकर आंबोकर, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा, तालुका कृषी अधिकारी कार्यालय गुहागर. तर आज आपण आपल्यासोबत साक्षी पेडणेकर मॅडम आहेत, ज्यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना या योजनेमधून आपले जे गृहोद्योग म्हणजे त्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स जे आहेत त्यासाठी लागणारी जी मशिनरी आहे त्याचा त्याच्यासाठी लागणारं अनुदान ह्या योजनेच्या माध्यमातून घेतलेलं आहे. तर आज आपण त्यांच्याबरोबर जे आपण ही बाजूची मशिनरी बघताय, या त्यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना जी आहे त्या योजनेच्या माध्यमातून मशिनरी घेतलेली आहे. त्यांची गृहोद्योगामध्ये खूप प्रॉडक्ट्स आहेत जे आपल्याला ते आज त्यांच्या माहिती पण देणार आहेत. तरी मी त्यांना विनंती करतो की आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि ज्यांना पुढे भविष्यामध्ये उद्योग काही करायचा असेल तर त्यांना ते या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतील.
नमस्कार, माझं नाव साक्षी सूरज पेडणेकर, राहणार आरे, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. माझा गृहउद्योगाचा व्यवसाय होता, तर माझं काहीतरी मला कुठेतरी कम कमी पडत होतं, त्याच्यामुळे मला व्यवसाय वाढवायचा होता आणि त्याच्यासाठी मला आंबोकर सरांची कृषी कृषी विभागामधून भेट झाली आणि आंबोकर सरांनी मला मार्गदर्शन करून माहिती या मशीनविषयी माहिती सांगितली आणि सरांशी बोलून मी लोनची चर्चा करून लोन माझं अर्ज करून लोन पास झालं आणि ह्या मी त्याच्या संदर्भात मी मशिनी घेतल्या. मार्फत मी माझे प्रोडक्ट बनवते, म्हणजे कसं पुरण प्रीमिक्स, आंबोळीचं प्रीमिक्स, सर्व पिठांमध्ये प्रीमिक्सेस बनवते, प्लस कांदा पोहे, उपमा, चहा चहा इन्स्टंट चहा, इन्स्टंट कॉफी, मसाले भात, दाल खिचडी असे अनेक पदा पदा पदार्थ आहेत जे मी बनवते आणि सेल करते. ही प्रोडक्ट माझी पंचायत समितीत गाळा नंबर एकमध्ये सेल करायला ठेवलेली आहेत. तरी कोणाला पाहिजे असल्यास तिथे येऊन संपर्क साधा. माझी शेतकऱ्यांना अशी विनंती आहे की या योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा आणि आपले स्वतःचे व्यवसाय सुरू करावे.
साक्षी गृह उद्योग आहेत, पेडणेकर मॅडम आपल्याबरोबर आहेत. त्यांची काही उत्पादनं माझ्या हातामध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता ठेचा आहे, चहा प्रीमिक्स आहे, जो डायरेक्ट तुम्ही तयार करून वापरू शकता, चव घेऊ शकता आणि खूप चांगल्या प्रतीची आणि चांगले प्रॉडक्ट्स त्यांनी तयार केलेले आहेत. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हे विक्रीसाठी किंवा स्वतःच्या वापरासाठी यांच्याकडून घ्यावेत. यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो व्हिडिओमध्ये मी देणारच आहे. आणि यांचं जे आउटलेट जे आहे ते पंचायत समिती गुहागर येथे त्यांचा गाळा आहे, त्या गाळ्यामध्ये त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले आहेत. तसेच तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क करून या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याकडून प्रॉडक्ट्स मागवू शकता. तरी माझी हीच विनंती आहे सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींना की जसं आज पेडणेकर मॅडमनी या योजनेच्या माध्यमातून लाभ घेऊन आपला व्यवसाय सुरू केलेला आहे, तसंच इतर शेतकऱ्यांनीही योजनेच्या माध्यमातून लाभ घ्यावा आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, एवढी विनंती. धन्यवाद.